जपमाळ ही वेगवेगळ्या पद्धतीची असते, म्हणजे स्फटिकाची असते जी लक्ष्मीप्राप्तीसाठी वापरतात, रुद्राक्षाची असते ती मोक्षप्राप्तीसाठी असते, ज्ञान मिळवण्यासाठी असते, म्हणजे मोक्षासाठीच असते. तर अजून आहे ती रक्तचंदनाची लाल कलरची जी माळ असते ती रक्तचंदनाची असते, पांढरी असते ती तुळशी माळ असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जपमाळ आपल्याकडे असतात. तर प्रत्येकाने ह्या जपमाळी आपापल्या वेगळ्याच असाव्यात, घरात स्वतंत्र असाव्यात. आणि अगदीच समजा तुमच्याकडे कोणी अचानक आले आणि जपमाळ मागितली तर तुम्ही त्यांना देऊ शकता, शक्यतो नाही द्यायची, पण अगदीच काही त्यांना पाहिजेच बोलले तर तुम्ही द्या. पण जेव्हा तुम्ही वापस घेता तेव्हा परत घेता तेव्हा तुम्ही त्याच्यावर रुद्रा आपलं जे गंग हे आहे गंगाजल, गोमूत्र गोमूत्र शिंपडायचं आहे, ती माळ शुद्ध करायची परत एकदा, कारण त्यांची पा जी काही ऊर्जा असते ती वेगळी असते, तुमची स्वतःची ऊर्जा वेगळी असते. त्यामुळे शक्यतो तुम्ही ती माळ परत एकदा शुचिर्भूत करून घेऊ शकता. त्यावर गोमूत्र शिंपडले की ती परत पवित्र होऊन जाते. नवीन माळ आणल्यानंतर ती ती सुद्धा त्यात ऊर्जा क्रिएट करायची असते. जसं जसं आपण जप करत जाऊ तशी तशी ती माळ आणि त्या माळेमध्ये ऊर्जा बनत असते. तर सर्वात पहिला तुम्ही जेव्हा जप करायला बसता शक्यतो ती वेळ एकच असावी, त्याच्यामुळे त्याचे अद्भुत असे फायदे आपल्याला होत असतात. आणि जप हा आज केला उद्या नाही केला असं नाही चालणार. शक्यतो तुम्ही नित्यसेवेमध्येच ह्या सेवा ज्या असतात अकरा माळी जप ह्या करायलाच हव्यात. कारण अकरा माळी जप आपण का करतो, तर पहिली माळ जी असते ती गुरूंसाठी असते, दुसरी असते आपल्या आईसाठी, तिसरी असते ती आपल्या वडिलांसाठी, चौथी असते आपल्या पितरांसाठी, आणि पाच ते दहा ह्या ज्या माळ आहेत तर त्या आपल्या षड्रिपूंसाठी असतात. मद, मोह, लोभ, मत्सर हे जे काही आपले षड्रिपू आहेत तर त्यांना शमन करण्यासाठी ह्या सहा माळी असतात. तर आणि अकरावी माळ फक्त आपल्या स्वतःसाठी असते, त्यामुळे अकरा माळी जप आपला झालाच पाहिजे. मग प्रत्येक माळीमध्ये एकशे आठ मणी का असतात, तर आपल्या बारा राशी आणि नऊ ग्रह, तर बारा नव्हे एकशे आठ. तर जे आपल्या ज्या काय राशी सगळ्या राशी आहेत, जे काही आपले नवग्रह आहेत, तर त्यांना शांत करण्यासाठी आपल्याला हे एकशे आठ वेळा तो जप केला जातो एका माळेमध्ये, म्हणून एकशे आठ मणी असतात. आणि शक्यतो मेरुमणी ओलांडायचाच नाही आहे. मी तुम्हाला तो मेरुमणी कसा न ओलांडता कसा जप करायचा, कशी तिथल्या तिथे माळ फिरवायची हेही तुम्हाला मी दाखवेल. तसेच जर चुकून तुमच्याकडून मेरुमणी ओलांडला गेला तर तुम्ही सहा वेळा प्राणायाम करू शकता. प्राणायाम करायचं सगळ्यांना माहिती आहे, लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना प्राणायाम माहिती आहे. तर जे तुमचा प्राणायाम आहे तर ते सहा वेळा प्राणायाम करून घ्या आणि मग परत तुम्ही तुमच्या नेक्स्ट जे काही जप आहे ते करावा. जप हा शक्यतो म्हणजे माळ फक्त ओढायची नाही तर जप हा प्रॉपरली झालाच पाहिजे. कारण स्वामी म्हणतात, जो माझा जप करील मी त्याला त्याला जपेन. म्हणून तुम्ही जप हा महाराजांचा जो जप करतो तर स्वामी महाराज त्यांना जपायचं काम करत असतात. त्यामुळे अखंड विश्वाची शक्ती जेव्हा आपल्या सोबत असते तेव्हा तुम्ही स्वामी समर्थांचा जप करायला कधीच आळस कंटाळा करायला करू नका. तसेच जेव्हा जेव्हा आपण जपाला बसतो तेव्हा मोठमोठ्याने जप न करता शक्यतो मोठ्याने जप करूच नये, कारण त्याच्या जे काही फळ असतं तर ते अग अगदी मध्यम स्वरूपाचं असतं आणि पुटपुटतो बघा आपण तोंडातल्या तोंडात, म्हणजे मोठमोठ्याने बरेच जण श्री स्वामी समर्थ असे ओरडल्यासारखे श्री स्वामी समर्थ असं म्हणत असतात, तसं बिलकुल नाही चालणार. आणि मध्यम स्वरूप त्याचं फळही तसं मध्यम असतं. आणि जेव्हा पुटपुटतो आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असंही जेव्हा जेव्हा करतो तर त्याचाही फळ थोडंसं अजून कमी असतं. पण मनातल्या मनात जेव्हा आपला जप होतो म्हणजे आपण ओठांची हालचाल करत नाही, डोळे बंद केलेले असतात, शक्यतो जप करताना डोळे बंदच करायचे, पण ज्यांना पॉसिबल नाही त्यांनी उघडला तर चालेल, समोर सम स्वामींची मूर्ती किंवा फोटो असावा. आणि जप हा शक्यतो शांत जेव्हा ब्रह्मांड सकाळची वेळ असते ब्रह्ममुहूर्त तेव्हाच करावा आणि मनातल्या मनातच जप करावा, तो जास्त फलदायी आणि सगळ्यात श्रेष्ठ असतो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण काय पाहणार आहोत हे तुम्हाला कळालंच असेल. तर आज आपण पाहणार आहोत जपमाळचं महत्त्व आणि जप कसा करावा याबद्दल थोडीशी माहिती. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये. आणि स्वामी महाराजांना एक विनंती आहे की तुम्ही हा ही जी माहिती मी देणार आहे तर ती माझ्याकडून करून घ्या, ही स्वामींना विनंती. तर बघा, जपमाळ वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. आता ही आहे रुद्राक्षांची जपमाळ, ही आहे आपली साधी म्हणतो ना आपण तुळशीची जपमाळ. अशा तर ह्या तुळशीच्या जपमाळीत खूप प्रकारचे वेगवेगळे प्रकार असतात. किंवा बऱ्याचदा आपण पाहतो की जपमाळ ही ह्याची पण स्फटिकाची पण असते किंवा वेगवेगळ्या गोष्टी साध्य करण्यासाठी जप वेगवेगळ्या प्रकारच्या जपमाळी यूज करतात किंवा वापरत असतात. म्हणून आपण जेव्हा जप करतो तेव्हा ह्या जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात. जेव्हा तुम्ही नवीन घेत असता तेव्हा एकशे आठ मणीच आहेत का हे साधारण तुम्ही एकदा चेक करून घेत जा. त्याच्यानंतर त्यातले मणी व्यवस्थित आहेत का, हे रुद्राक्ष आहे तर त्याच्यामध्ये काही इश्यू नाही आहे, पण ह्यात पहा काही काही खराब असतात, ते तुम्ही बघून घ्यावे आणि ती ती माळ व्यवस्थित म्हणजे तुम्ही कुठेही घेऊ शकता, केंद्रातून घेऊ शकता किंवा एखाद्या तीर्थस्थानी गेला, नृसिंह अशा तीर्थस्थानी गेलात तरी तुम्हाला जपमाळे मिळून जातील. आणि शक्यतो बघा घरी स्वतःची आपल्या जपमाळ असावी एकमेकांची जप शक्यतो वापरू, कारण प्रत्येकाची जपची जप करणे किंवा प्रत्येकाचा एक से सेवेचा भाग असतो. त्याप्रमाणे ऊर्जा जपमाळीमध्ये प्रत्येकाची झालेली असते. जसं आपलं एक स्वतंत्र आसन असावं तसं जपमाळ एक स्वतंत्र आपल्या नसेल हरकत नाही शक्यतो असं. तर जपमाळ तो गोमुख करावा, म्हणजे जप आपण जो करतोय तो कुणा कामा नये, कारण बरेचदा कसं होतं की आपल्या ह्या ज्या सेवा पितर खात असतात, तिथं ज्या ग्रामदेवता असतात तर त्या आपल्या खात असतात त्या सेवा, आणि आपल्याला त्याचं पुण्य नाही. म्हणून तो जसं गुरुमाऊली आपल्याला सांगतात, अविनाश दादा नेहमी सांगत असतात की तुम्ही जप हा गोमुखी करावा. म्हणजे गोमुखी म्हणजे तर ज्या आपण जपमाळ घालायचे आणि तिच्यात त्यामध्ये हात करून जप तो जप असतो. मग तो शक्यतो स्वामींचा जप असतो, आपल्या ज्या अकरा ह्या करतो तर त्या मुखीतून कराव्यात. तर हे झालं बेसिक काही माहिती. अकरा माळीला करायचं आहे आठच मणिका वीस नक्षत्र आहेत, तर ह्याची माहिती सुद्धा पण ऑलरेडी ग्रुप म्हणजे आपल्या ग्रुपला शेअर आहे, ती तुम्ही चेक करू शकता. तर जप कसा करावा, तर आपण ही जी हे जे बोट आहे आपलं तर्जनी म्हणतो आपण ह्याला, तर हे लागतात नाही, कारण हे जे घर्षण होतं म्हणजे आपण जेव्हा ह्या करंगळी जवळचं जे बोट आहे त्याला आपण अनामिका म्हणतो. तर अनामिका, मध्यमा आणि ह्या जो आपला अंगठा आहे, अनामिका, मध्यमा आणि अंगठा ह्या तिन्हीच्या मध्येच वापर करून आपल्याला जपमाळ करायची आहे. मग बघा हा जो आहे मुख्य हा मेरुमणी, याला आपण मेरुमणी म्हणतो. म्हणजे हा पूर्ण आपल्या हा मेरुमणी आपल्याला जप करताना ओलांडायचा नसतो. कसा तो आपण पाहूया, कारण ही जी जी ह्या तीन बोटांचं घर्षण होऊन जी ऊर्जा निर्माण होत असते तर याचं वेगळंच फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून जपमाळ करताना तुम्ही तर्जनीचं हे जे बोट आहे म्हणजे अंगठ्याच्या जवळचं जे बोट आहे ते आपल्याला या जपमाळीला लावायचं बिलकुल नाहीये. तर तुम्ही जप कसा करता तर पहा, तर आपल्याला जप असा करायचा आहे आणि माळ ओढतोय नाही म्हणायचं आपण, कारण ओढणं म्हणजे हे आपण त्रासदायक गोष्टी करतो. जप करायचा आपल्याला महाराजांचा, जेणेकरून आपण आर्त ती साध घालत असतो आपल्या देवाला म्हणजे स्वामींना आपल्या. तर मी जप माळ ओढतो, जप मी करतो असं नाही, तर स्वामी महाराज आपल्याकडून ह्या गोष्टी करून घेत असतात, त्या व्यवस्थितच करायला हव्यात. मग बरेच जण म्हणतात मी हजार वेळा विष्णू म्हणजे पांडुरंगाचं नाव घेतो पण मला तो पावत नाही. पण बघा बरेच लोक काय करतात की असं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असंही काही जप करतात. तर अशी माळ ओढतात. बरेच जण असेही करतात, मी एक हजार करतो, एक लाख करतो, हे असंही फिरवलं जातं माळेला. असं बिलकुल अवमान न करता तुम्ही जप व्यवस्थितच करा आणि जप अकरामळी करायचा आहे म्हणून तो ओढू नका. मन एक माळ करा पण ती व्यवस्थितच करा, म्हणजे आपल्या समोर स्वामी महाराज प्रकट झाले पाहिजेत असा भाव ठेवून आपण जेव्हा हा जप करत असतो तेव्हा तो जास्त स्वामींना आवडत असतो. म्हणून बघा आता आपण ही जी करंगळीच्या साईडचं जे पोट आहे म्हणजे जी अनाम अनामिका म्हणतो आणि मध्यमा आणि हा अंगठा, तर याच्यामधून आपल्याला हा जप करायचा आहे. बघा, श्री स्वामी समर्थ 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 असा हा आपल्याला जप करायचा असतो. जसे नऊ ग्रह असतात आणि सत्तावीस नक्षत्र असतात, तर त्याप्रमाणे हा जर हे केला आपण गुणाकार तर ते एकशे आठ येतं. म्हणून आपल्याला एकशे आठ जपाचे मणी असतात. ठीक आहे. मग आता आपण असं श्री स्वामी समर्थ असं जर करत आपण जेव्हा जप करत असतो तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता जस्ट हा पुढे घेते, पण मला तुम्हाला मुख्य जी गोष्ट दाखवायची आहे तर ती पहा. जप करत असताना आपण जेव्हा जप करत करत म्हणजे स्वामींचा असेल, कुलदेवीचा असेल, ओम रीम ली ओम एम रीम क्लीम चामुंडाईचे जरी असेल तर हा जप करता करता बघा आता आपण कुठे तर थोडंसं मेरुमणीच्या जवळ जेव्हा येतो, इथे जेव्हा आपण येतो बघा इथे, आता हे आपला इथं एकशे आठ वेळा स्वामींचा जप झाला किंवा आपल्या देवीचा जप झाला, तर तेव्हा आपल्याला हा मेरुमणी जो आहे मधला जो मणी आहे तो ओलांडायचा नाहीये. तो न ओलांडता आपल्याला हीच माळ इकडून अशी फिरवायची आहे आणि मग जेव्हा ती परत अशीच येते, हा परत मग आपण जप सुरू करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे आपल्याला हा जप करायचा आहे. पण जेव्हा मेरुमणी जवळ येतो तेव्हा मेरुमणी ओलांडायचा बिलकुल नाही. मेरुमणीला फिर माळेलाच आपण असं फिरवून आपण तिथूनच जप परत उलटा असा चालू करायचा आहे. उलटा म्हणण्यापेक्षा असा चालू करायचा, मेरुमणी ओलांडायचा बिलकुल नाही. आणि शक्यतो माळ ही रुद्राक्षाची असावी, अगदीच नाही मिळाली तर ती आपल्या तुळशी माळा असेल तरी चालेल, कारण आपल्याला मोक्ष मिळवायचा आहे, कुठलीही रिद्धिसिद्धी मिळवायची नाही आहे. कारण ब्रह्मांड नायक आपल्या सोबत असताना आपल्या रिद्धिसिद्धीची काहीच गरज नाही आहे. आपल्याला या म्हणतो ना आपण की या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपल्याला आता अडकायचं नाही आहे आपल्याला ह्या. तर या भूतलावर राहून आपल्याला स्वामींच्या सेवा करून आपल्याला मोक्षपदावर कधी जायचं आहे. असो, तो झाला वैयक्तिक एक माहितीसाठी मी तुम्हाला सांगते, पण शक्यतो जपमाळ रुद्राक्षांचीच असावी. तर तुम्ही जवळच्या बघा, तुम्हाला जसे जमेल तसं तुम्ही घेऊन या आणि केंद्रातही ह्या साधी जपमाळ जी असते तीही मिळून जाईल आणि गोमुखीही मिळून जाईल. तर हे बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे आपल्याला जप करणं खूप सोपं आहे. आणि जपमाळ बिलकुल आपल्याला जमिनीवर टेकवायची नाही आहे, कारण आपली जी काही जपाची ऊर्जा माळेमध्ये आपल्याला जी ऊर्जा तयार होते ती ऊर्जा मग जमिनीमध्ये खेचून घेतली जाते आणि ती प्रभाव त्याचा कमी होत म्हणजे जातो. म्हणून तुम्ही जपमाळ ही शक्यतो आपल्या नाकाच्या उंचीपासून ती आपल्या पोटापर्यंत ती यावी, तर ह्या उंचीला पकडून आपल्याला जप करायचा आहे. जपमाळ कधीच जमिनीला तिचा स्पर्श होता कामा नये किंवा ती इकडे तिकडे सांडू नये, टाकू नये, फेकू नये. जेव्हा आपण जप करतो त्या त्यावेळी ती घ्यायची आहे, तिलाही नमस्कार करायचा आहे आणि मग आपल्याला जो जप करायचा आहे ती करायचा आहे. आणि जप झाल्यावर तिला नमस्कार करून आपण व्यवस्थित तो जप ती जपमाळ व्यवस्थित जरी गोमुखीमध्ये घालून ठेवली तर चालेल किंवा वरती ठेवली तरी चालेल, पण ती व्यवस्थित उंचीवर कुठेतरी ठेवावी किंवा पाटावर ठेवावी. आणि जपमाळ कुणीही गळ्यात धारण करू नये, म्हणजे आपण तो जप करतो ती कुणीही अडकवतो असं चालणार नाही. जपमाळ फक्त जपासाठीच वापरायची आणि ती परत द्यायची आहे. तर ही जी काही छोटीशी माहिती होती ती स्वामींचरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच स्वामी काही माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.